की या देशामध्ये चीन आणि रशियासारखी हुकुमशाही इकडे आणायची आहे. जोपर्यंत पंतप्रधान आहेत तोपर्यंत, जिवंत असेपर्यंत एकच पंतप्रधान राहील अशी घटना सुद्धा ते बदलू शकतात, जशी रशियाने आणि चायनाने बदलली.
वर्षाताईंच्या पंजा निशाणीच्या समोरचं जे बटन आहे ते इतक्या जोरात दाबायचं आहे की हे जळगाववरनं आलेले जे पार्सल आहे ते परत जळगावला गेलं पाहिजे.
उत्तर मध्य मुंबई लोकसभा उमेदवार जे आहेत, इंडिया आघाडीचे अधिकृत लोकसभा उमेदवार varsha gaikwad यांचा आज निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. हे निवडणूक प्रचार कार्यालय जे आहे ते kurla station च्या लगतच जे आहे ते सुरू होणार आहे आणि याचा फायदा जो आहे तो कुर्ल्याच्या जनतेला कसा होतोय, कसा येथील कामकाज असेल हे आपण पाहणार आहोत.
या वास्तूमध्ये जेव्हा जेव्हा मुख्य निवडणूक कार्यालय झालं, या भागातला जो कोणी उमेदवार असेल, मग तो नगरसेवकाचा असो, आमदाराचा असो, नाहीतर खासदाराचा असो, 100% जिंकलेला आहे.
नेहरूनगर येथे जे आता कार्यालय उद्घाटन झालं शिवसेनेच्या शाखेमध्ये, खरं तर आमचं ते ह्या विभागातील लोकांचं न्यायालय आहे, कारण या ठिकाणी लोक आपल्याला न्याय मागण्यासाठी येतात. जेव्हा हतबल झालेला मतदार असतो किंवा अडीअडचणीत सापडलेला येथील लोकं जे असतात गोरगरीब, ते अपेक्षेने ज्या कार्यालयात येतात आणि या ठिकाणी त्यांचं अपेक्षा पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. या भारत देशाची संविधान वाचवायचं असेल, देश अखंड ठेवायचं असेल तर मोदी सरकार जाणं आवश्यक आहे आणि जाणं नव्हे तर जाणार हे आम्हाला संपूर्ण या भारत देशातील 140 कोटी लोकांना माहिती आहे आणि भरोसा आहे. कारण त्यांच्या विरोधात ही जी लाट निर्माण झालेली आहे ती एकट्या मोदी विरोधात नाही तर मोदींनी घेतलेल्या निर्णयाविरोधात आणि त्यांच्या कार्यपद्धती विरोधात ही निवडणूक होत आहे आणि लोक एकत्र झालेले आहेत.
या शाखेच्या ऑफिसमधून जेव्हा निवडणुकीचं प्रचाराचं कार्य असतं तेव्हा आमदार असो, खासदार असो किंवा कॉर्पोरेटर असो, त्याचा विजय होतो. तेव्हा निश्चितपणे लोकांचा उत्साह पाहता आणि एकूणच मोदींच्या धोरणाच्या विरोधामध्ये जे जनमानस तयार होत आहे त्याचा विचार करता ह्या वेळेला मोदी सरकारचा डेफिनेटली पराभव होईल.
ते जरी म्हणत असले अबकी बार 400 पार, तरी अबकी बार मोदी सरकार हद्दपार अशी परिस्थिती आहे.
तो क्या कहेंगे आप भी, भाजपा का जो आह्वान है, जो उज्ज्वल निकम ये यहाँ के उम्मीदवार है, उनका जो आह्वान है उसके ऊपर आप क्या कहोगे?
ये बाहर से आए हुए हैं और आज ही अब जब आप देखिए कि जब वर्षा ताई आती हैं तो वो एकदम सिंपल तरीके से आती है और ये बॉडीगार्ड के साथ आते हैं, तो पता ही है गरीब जनता उनसे कैसे मिल सकेगी। लोग नेता को चुनते क्यों हैं? इसलिए चुनते हैं कि वो छोटे से छोटी बातें अपने नेता से बोल सके। तो मुझे नहीं लगता है कि हम लोग बहुत आसानी से निकम साहब से मिल सकेंगे, इसलिए जनता जो है उनको चुनने का कभी काम नहीं करेगी। ताई को बहुत ज़्यादा वोटों से, क्योंकि इस वक्त जो है सारे लोग मिल गए हैं। मैंने एक नारा भी दिया था, जय भीम जय भीम जय महाराष्ट्र, सब मिलके करेंगे। हम लोग यहाँ पर पूरे पूरे हिंदुस्तान में, पूरे महाराष्ट्र में, पूरे मुंबई में सबसे ज़्यादा मतों से अगर जीत के आने वाली कोई कैंडिडेट है तो बहन वर्षा ताई।
आज कार्यालयाचं, निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. varsha gaikwad तर येऊ नाही शकल्या आहेत, तुमच्यातर्फे उद्घाटन झालेलं आहे, तर काय म्हणाल एकंदरीत हा जो कामकाज असेल तो कसा चालणार आहे इकडचा आणि प्रचार कार्यालय कसं एक कार्यान्वित राहील?
नाही नाही, निवडणुकी संदर्भामध्ये मतदान करण्यासाठी ज्या अडचणी येऊ शकतात त्याच्यासाठी एक हेल्पलाईन नंबर देखील आम्ही दिलेला आहे. प्लस ज्येष्ठ नागरिक आहेत किंवा जे दिव्यांग लोक आहेत त्यांना देखील मतदान करायसाठी जी नवीन प्रोसिजर आलेली आहे त्याच्यासाठी मदत करणं किंवा पत्रकं वाटणं, निवडणुकीचा एकंदरीत कार्यक्रम या कुर्ला विधानसभेच्या ज्या 7 शाखा आहेत या 7 शाखांमधनं एक सेंट्रलाइज कार्यालय इथे होईल. जो कार्यक्रम उमेदवाराबरोबर किंवा उमेदवाराव्यतिरिक्त या 7ही शाखांमध्ये घेतला जाईल त्या कार्यक्रमाचं सुसूत्रता आणि नियोजन या ठिकाणाहून होईल, जेणेकरून निवडणुकीमध्ये प्रचाराचं काम जोरदारपणे होईल आणि उमेदवाराला त्याचा जास्तीत जास्त लाभ होईल. आणि मी परत सांगतो, मला पूर्ण खात्री आहे की वर्षाताई या समोरच्या उमेदवारापेक्षा कितीतरी लाखांच्या फरकाने निवडून येतील.
धन्यवाद सर. तर हे होते शिवसेनेचे विभाग प्रमुख महेश पेडणेकर सर, ज्यांनी सांगितलेले की हे कार्यालयाचं जे काय कामकाज असेल ते कशा प्रकारे असणार आहे आणि एकंदरीत हे कार्यालयाचं उद्घाटन आज झालेलं आहे. हे कुर्ल्यातील स्टेशन रोडच्या नजदीकच लागून हा जो कार्यालय आहे तिथे हा निवडणूक प्रचार कार्यालय जे आहे हे आता खुलं होण्यात आलेलं आहे. कुर्लाच्या नागरिकांसाठी जे काही निवडणुकीच्या अडथळी असतील ते आपण इथे पाहू शकता, ते इथे तुमचे निवारण केलं जाईल. जे काही समस्या असतील निवडणुका रिलेटेड तर तुम्ही नक्की इथे या आणि भेट द्या या कार्यालयाला जर तुमच्या कोणत्याच समस्या असतील. आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा प्राईम टाईम कुर्ला. मी ओमकार साळवी, व्हिडिओ जर्नलिस्ट रुपेश सोबत Primetime Network.